हा?
तुम्ही देणार ना मला पैसे?
मग अरे वा.
बरं झालं, मला माहितीच होतं. मला तुमच्याकडून ना खूप साऱ्या अपेक्षा होत्या आणि मग देताय ना मला पैसे?
हं. हो मग देतोय ना.
खरंच दाजी तुम्ही ना खूप चांगले आहेत. ताईकडे जाते, हिला बोलते पहिलं. दिसत तर नाही ही कुठं. ताई, ताई, ताई.
अगं कोण पूर्वा आहे का?
हा,
अगं बाई पूर्वा, तू हाय कशी आहेस?
कशी आहे? मस्त. तू?
हाय, मी पण मजेत मजेत आहे. हा.
बरं, काय चाललंय तुझं?
काय नाही, माझं मस्त चाललंय. तुझं काय चाललंय?
माझं पण बरंच चाललंय.
मस्त दिसू राहिली हा. <laughs> हा.
Thank you. मग दाजी वगैरे दिसत नाही, कुठे आहेत?
हा, काय म्हणते? आहे, दाजी गेले असेल कुठतरी, त्यांना काय काम असते, फिरता इकडून तिकडं.
हा का?
हा.
तुझं छान चाललंय, भारी साडी घातलीस आज अंगावरती.
हा, तुझ्या दाजीने घेतली होती ना दिवाळीला.
<laughs> चांगले चांगले.
हा. म्हणलं आता लय जुनी झाली, घालावा, दिवाळीला परत नवीन घेता येईल.
पहिले तर अशी नव्हती राहत, आता छान राहते तू एकदम.
अगं हा, राहते आता काय हाय ना.
हा ना.
तुझी दाजी म्हणतात अशी राहते न तशी राहते, मग म्हणलं जरा चांगलं नीट नाटक राहावं जरा. हाय ना.
दाजींनीच घेऊन दिलेलं दिसतंय.
हा, दिवाळीला आणल्यात 3-4.
साड्या किती घेतल्यात? अरे वा, बघ दिवाळीचीच साडी मी अंगावर घातली आज.
हा. अगो बाया, छान आहे ना, मस्त आहे.
एकच घेतली होती ती पण.
हा, कानातले पण लय छान घातले असतो.
काय करू, किती वर्ष तेच घालते.
हा.
बरं ताई, मी काय म्हणते, अगं नको, मी चहा प्यायला नाही आली इथं.
चहा बी ठेवू का? मग
मला तुझ्यासोबत बोलायचं होतं.
बोल ना मग.
मला ना अगं पैशाची खूप अडचण होती, पैसे देते का मला?
पैसे?
हा.
आता पूर्वा, पैसेच नाही अगं सध्या ना, आमची लय अडचण चालू आहे बघ. हे कांदे पडले एवढे, ते विकायचे, त्याला भाव नाही काय नाही, आणि लय अडचण आहे आमचीच बघ सध्या. नाही तर दिले असते बघ.
ताई, तुझ्याकडे बघून नाही वाटत की तुला काही अडचण असेल म्हणून.
असं कसं म्हणजे आता काय आलं, कांदे नाही विकले अजून, पैसे नाही आले, काही नाही ना, म्हणून. नाही तर दिले असते बघ तुला, मी नाही म्हणते कधी.
दे ना अगं, असं नको करू, मला खरंच पाहिजेले पैसे.
अगं खरंच.
अगं मी तुला असं सांग, कधी मागितलेत का आजपर्यंत? आज लागतायत म्हणूनच मागते ना.
अगं हा, तर मी तुला नाही म्हणलेच नसते माझ्याकडे असते तर, पण आता माझ्याकडे नाहीच आहे ना, तर कुठून देऊ तुला? बरं माझे ते भिशी नाही उठले, मला बँकेचे हप्ते भरायचे, आणि आता काय सांगायचं तुला, मालाला भाव नाही काही नाही.
हे बघ ताई, तू ना माझ्यासोबत खोटं बोलतीये, मला माहितीये तुझ्याकडे ना आता सध्या खूप पैसा आहे आणि तू ना पैशा पायी सगळी नाते विसरायला लागलीस.
अरे देवा, तर माझ्याकडे पैसे तुला कसे का माहिती? आता असते तर मी दिले नसते तुला पैसे. हा
मला काही माहित नाही का? सगळं कळतं मला सुद्धा. तुला द्यायचेच नाहीये, सरळ सांग ना.
बघ बाई, आता म्हणजे पैसे नाही म्हणले तर तूच भांडायला उठले. आता एवढ्या गोडीत बोलत होती आणि लगेच तुझं असं तसं. आता नाहीये माझ्याकडे, असते तर मी दिले असते.
मग खोटं कशाला बोलायचं? नाही तर नाही म्हण ना डायरेक्ट.
मग आता नाहीच म्हणते ना मी तुला, नाही तर नाहीच म्हटले.
हे बघ, तुझ्याकडे नाही ना तर एक काम कर, दाजींकडून घेऊन दे, त्यांच्याकडे असतील.
अगं दाजीकडे कशाचे पैसे आले? दाजीच असेच बोंबलत फिरत आहे, पैसे नाही पैसे नाही करत. माझ्याकडे रडगाणं चालू असते त्यांचं.
मला नाही माहिती, तू दाजींना फोन लाव किंवा त्यांना बोलव, मला माहीतच नाही.
आता बाई आता कसं करावं आता दाजीला फोन लावायला तर फोन कुठे आहे काय माहिती, पाहावं लागल.
मला माहित नाही, तू त्यांना अगं तू मला नको बहाणे देऊ, दाजींकडून मला घेऊन दे.
आता ते कांद्याचे पैसे आले नाही अजून, काही नाही. आणि कशाचं दाजीकडे पैसे?
असतात दाजीकडे पैसे, तुला नाही माहिती.
मला माहित नाही म्हणजे काय? मला माहित नाही असणार तर कोणाला माहित असणार आहे?
तुला घेऊन द्यायचेत की नाही?
अगं नाहीये बाई त्यांच्याकडे पैसे, आता ते कुठून आणतील?
तू दाजींना बोलव.
तेच मला मागत आहे 50 आणि 100 रुपये.
मला नाही माहिती काय. मग एवढ्या भारी भारी साड्या आणल्यात आणि ते काय 50-100 रुपये मागणारे दिसले का तुला?
अगं तर ते तेव्हा आणलेले, आता आणलेले होय त्या.
हा खोटं बोलती का आता? हा
या बाई तुझी दाजी आले बघ.
ते केव्हा आली?
मी आत्ताच आले.
हा काय?
कसे आहेत दाजी?
बरे बरे. तो तो बरं आहे ना?
बरं दाजी मी काय म्हणते, मी एकदम मस्त आहे.
साडू कशी काय मावाले?
कसे असणार, चांगलेच आहेत ते.
साडूला आणायचं, तू एकटं झाली काय?
हा
हा बरं काय होतं बोल.
आले एकटेच. मी काय म्हणते दाजी, मला पैसे पाहिजे, द्या ना पैसे.
पैसे?
हा
आता पैसेच नाही तर कुठून देतील ते? त्यांना मी तिला म्हणले मी दाजीकडे पैसे नाहीये, दाजी कुठून देतील पैसे?
ताई तू शांत बसा, तू त्यांना ताई तू ना काय पण भरवते बरं का दाजींच्या मनात, तू शांत बस.
आता मी काय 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 पण भरवल.
दाजी द्या मला पैसे, मला खूप पैशांची गरज आहे सध्या.
तुला किती पैसे लागायचे मला सांग?
मला ना 10,000ची गरज आहे, 10,000 रुपये द्या.
फक्त 10,000 ना?
हो.
बरं दिले तुला, चल 10,000.
हा काय दिले? कुठून देताल पैसे? आहे का तुमच्याकडे? दिले म्हणे लगेच.
मी काही तो गपाच, मी काही करेल तिच्या करताना.
ताई
आता बाई काही कस काय काय करताल? पैसेच नाही तर देणार कुठून आणि काय करणार आहे?
मी कोणा काही मागून तिला 10,000 दे. हा हा जाऊ दे, मेवणी करताना मी काही करेल.
म्हणजे लोकांचं कर्ज काढायचं का आता? आता बाई मेवणी करता काही करेल म्हणजे कसं काय आता?
नाही नाही, तुला ओळख नाही राहिली का? तू लहान लाव बहीण आहे जरा, याचा विचार कर जरा.
मग मी कुठं नाही म्हणते लहान बहीण आहे तर, पण आता पैसे नाही तर द्यायचे कुठून?
मग
तुम्ही कुठून देणार पैसे मला सांगा आता.
हा देतो माय, मी देतो चल.
हा
तू ना खरंच कुचक्या मनाची, दाजी ना खूप चांगल्या मनाचे, समजलं का?
हा मग
मला वाटतच नाही तू माझी बहीण आहे म्हणून.
आता बाई म्हणजे तुला पैसे दिले तर चांगलं, नाही तर मी कुचक्या मानायची. आता नाही आहे तर कुठून देणार? आणि दाजी कुठून देणार आहे पैसे? हा
देतो माय मी बरोबर.
बघ दाजी हा तरी बोलले, तू नाहीच पाडा लावलंय, तुला द्यायचेच नाहीयेत ना.
हा एक तर कधीच्या नवस आली ते पैसे मागायला दिलं ना, काय झालं? आपण मोठे आहे, ते लहान आहे.
खरंच दाजी तुम्ही ना खूप चांगले आहेत.
ए तू एक काम कर, जाय बरं, पैसे नाही आमच्याकडे, काय दाजी दाजी करू राहिली? दाजी कुठून पैसे देणार आहे हो तुम्ही? जाय बरं,
देतो देतो मी बरोबर.
अगं थांब ना.
ते बघू नंतर, जाय.
अगं राव जरा तिला चहा पाणी करणार.
चहा पाण्याला ते घरात दूध नाही, जाय
दाजी.
बरं मी येतो तुला पैसे घेऊन जा.
जाय. हा कुठून द्या पैसे?
जा देतो मी तुला पैसे.
जाय तू, जाय.
हा, काय म्हणते बोल. काय देतो मी बरोबर.
कुठून पैसे देणार हो तुम्ही? हा पैसे नाही म्हणल्यावर बी देतो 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 करू राहिले. हा
जाऊ दे, त्यांनी ते किती पैसे मागितले? 10,000 फक्त.
मग फक्त 10,000 काय कमी झाले काय?
मग त्याने का 10 लाख मागितले काय तो?
हा तर कांद्याला भाव नाही काही नाही, कांदे पडले काही तरी विकायचे, सगळं पडलं.
हा
हा फिरतात आपल्याला म्हणे का पैसे देतो?
वापता येईल कांदे
अजिबात पैसे बिशे द्यायचे नाही, तुम्हाला पण सांगून ठेवते. हा
का बुडवले का तिथं आपले पैसे?
बुडवायचं काय आलं?
मग
मला नाही माहिती, पैसे बिशे काय द्यायचे नाही, पैसे नाही घरात.
या तुम्हाला अजिबात रक्ताची ओळख नाही आहे तुम्हाला.
तुम्ही बाकीच काय बोलू नका, मला माहित नाही, पैसे बिशे काय द्यायचे नाही.
बरं झालं हो मोबाईल. इथं कामच करतो आता. हा मोबाईल कोणाला तरी देतो, याच्यावर 10,000 घेतो आणि मेवणीला 10,000 रुपये देऊन येतो आणि बस इकडं गागत. चला.
मोबाईल कुठं गेला गाड्या? मोबाईलच सापडाय ना. कुठं ठेवला गाड्या मी मोबाईल? कुठं नाही, कुठंच नाही मोबाईल. गेला कुठं गाड्या? हे बी कुठं जाऊन बसले काय माहिती बाई, मोबाईल सापडाय ना. हा, आता माझ्या लक्षात आले कुठं गेले असल. बर.
काय करावं बाई?
काय नाराज बसली झाली काय?
अहो मग काय करू दाजी, आता पैसे नाही काय नाही, कसं करू मी तरी?
काय नाराज नको, तुला माहिती तुझ्या बहिणीने नाही पैसे दिले पण तुझा दाजी आहे ना. हा?
तुम्ही देणार ना मला पैसे?
मग हा का?
बरं झालं, मला माहितीच होतं. मला तुमच्याकडून ना खूप साऱ्या अपेक्षा होत्या आणि मग देताय ना मला पैसे?
हं. हो मग देतोय ना.
खरंच दाजी तुम्ही ना खूप चांगलेत. मला कळतच नाहीये माझी बहीण खरंच सक्की माझी बहीण आहे का म्हणून.
नाही पण मला आहे ना कसं माहिती आहे का, एक तर तुला लय दिवसाने आली पैसे मागायला आणि म्हटलं आपण मोठं आहे, म्हटलं लहान मेवणी आली, मग मेवणी नाही द्यायचे पैसे, मग द्यायचे कोणाला?
हम्म. हा तेच की, माझ्या बहिणीला तेवढी अक्कलच नाहीये. कसं हो सांभाळता तुम्ही तिला?
आता ते काय आहे नुसतं कुतड्याने वा वा करतं नुसतं काहीच तरी. आता बाय निमे दिवस गेले आणि निमे दिवस राहिले, घ्यायचे काढून काहीच तरी. आता काय करते नुसतं आग्या बोळावाने बाण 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 बाण. हा
नाही तर काय, तुम्ही इतक्या मनाने चांगलं, तुम्हाला कशी बायको भेटली पाहिजे होती, पण कशी भेटली ही तुम्हाला एकदम?
जाऊ दे मग आता काय करते, अशी जर तुझ्यासारखी भेटली असती ना तर इतका मोठा परपंच केला असता मी.
बाई जाऊन द्या.
आणि काय झालं माहिती काय, एक तिला पोरस्वर येवाय ना, इतके दिवस झाले लग्नाला, काय सांगते खाट जनावर सांभाळत मी आता काय.
हम्म. ते तर आहे. हम्म. आणि माझं लग्न झाले तर माझा नवरा दारू ढोसून पडतो इकडं तिकडं.
हा काय म्हणजे दारू पितो तुझा नवरा?
मग काय, मग काय, मग मी कशाला इकडं तिकडं पैसे मागितले असते उगाच.
अरे रे रे रे, याच जाऊ दे मग, तो आहे नशीबच फुटला बा.
नाही तर काय हो, तर काय नशीब आपल्याला साथ देत नाही.
बरं ये बघ, तुला मी ना ऑनलाईन पैसे मारून देतो.
हा.
तर 10,000 ना?
हो 10,000.
हां मी तुला ऑनलाईन ना लगेच पैसे मारून देतो.
चालते मारा.
तो नंबर तोच आहे ना?
हा हा हो
हां हं. झाले बाय.
हो, thank you.
हां हां नाते बघ, जर तुला जर विचारलं तो बहिणीनं फोन बिन करून तो दाजी तिकडे येईल काय, सांगायचं नाही इकडे येईल म्हणून.
हा. हम्म. का तिला नाही माहिती काय?
तिला नाही माहिती म्हणून ना मी गपचाळीस तुला पैसे देऊ राहिले.
होय दाजी, कसे आणले तुम्ही एवढे पैसे?
हा तुला काय करायचं माहिती मी बरोबर देऊन टाकेल.
खरंच लय चांगले तुम्ही.
हम्म, मला वाटलंच होतं तुम्ही इथंच असताल म्हणून.
ते आले.
हा काय करू राहिले इकडं? आणि हा माझा मोबाईल कुठे? घरभर पाहिलं मी, माझा मोबाईल सापडाय ना. हा
अगं ताई, आले आले काय एवढी तापली? चहा वगैरे काही घ्यायचंय का तुला?
काय नको मला चहा बी, तू का बस. मला पहिले सांगा तुम्ही इथं कसं काय आले मला न विचारता? आणि माझा मोबाईल
पायाने आले आहे.
ऐ तुला नाही विचारतं पाहिजे, तुका मला का काय गडी समजला काय?
हा.
ते
माई मेवणी आलो म्या मेवणी कर.
माझा मोबाईल कुठे आहे सांग. माझा मोबाईल घरात सापडत नाही, मी सगळीकडे पाहिलं.
तो का कपाटात ठेवेल असं कुठं पाय.
नाही सापडू राहिलं, मी सगळं पाहिलं.
हा ना.
रात्री झोपली तेव्हा गादी खाली तुला चालतो.
गादी खाली पाहिलं, कपाटात पाहिलं, सगळीकडे पाहिलं, कुठेच मोबाईल सापडाय ना.
आणि आपण झोपला, आपलं झोपता झोपलं तेव्हा तू गाणे ऐकत होती ना त्याच्यावर.
ए ताई,
अहो नाहीये म्हणलं नाही एकदा, कुठेच मोबाईल नाहीये.
आणि जा तिकडे पाय घरात कुठं वय.
ताई, ह्यासाठी मोबाईल साठी तू इथं आली का? हा, काही कळतं का एवढ्या छोट्या कारणावरून इथे येते?
अगे लय जीव त्याचा, लय जीव.
अगं मग मोबाईल म्हणजे काय, जीव म्हणजे काय? एवढा महागा मोलाचा मोबाईल आहे माझा तो.
हा तो तो का होता पचून आणला त्यावर.
पाहिला का तुम्ही कुठं? माझ्या बापाची इथून कशाला आणेल मी?
मॅच घेऊन दिल तुला.
हा मग घेऊन दिलं, मग काय आलं तुमचं कामाचे ते घेऊन देणं.
हा तेच चालवलं आपलं.
माझा मोबाईल तुम्हीच घेतलेला आहे, मला माहिती आहे.
मी कायला घेऊ?
तुम्हीच माझा मोबाईल घेतलेला आहे. घरात मोबाईलच नाही कुठं.
नाही.
नाही म्हणजे काय, मी काय खोटं बोलून राहिले काय?
हाय दाजी.
लवकर सांगा मग मोबाईल कुठं आहे आणि तुम्ही इथं काय करत होते? इथं कशाला आले तुम्ही?
मेहुणी आहे मी त्यांची, ते कधी पण येतील.
कधी पण येतील म्हणजे काही कामधंदे आहे का नाही दुसरे? का उठसूट मेवणीचेच घरी जाऊन बसायचं?
उठसूट थोडीच येतात, आजच आलेत ते.
हा लवकर सांगा मग मोबाईल कुठं.
हा.
तिला पैसे लागत होते, मग तिला पैसे दिले.
मग कुठून दिले पैसे तुम्ही? कुठून दिले पैसे?
तो मोबाईल वापलाय.
काय?
काय माझा मोबाईल वापरत? माझा मोबाईल मला माहित नाही, माझा मोबाईल मला आणून द्या. तुम्ही पैसे दिले कस काय तिला? कोणाला विचारून दिले? माझा मोबाईल वापरायची काय गरज होती तुम्हाला? लवकर माझा मोबाईल तर मी तुमच्या नरडीचा घोट घेऊन टाकेल.
कांदे कांदे ओपले तुला मोबाईल घेऊन दे.
नाही मला नाही माहिती. कांदे ओपल्यावर ते कांदे कधी वापायचे आणि त्याला कधी भाव यायचा? मला फोन पाहिजे, मी फोन शिवाय नाही राहू शकत.
अगं झालं ना आता, जाऊन दे ना, गेला गेला फोन, आता दिले त्यांनी मला पैसे.
हा तुझ्यामुळे झालंय सगळं, तुझ्यामुळे मोबाईल विकला त्यांनी.
मा तू तर अशीच आहे, लय खडूस आहे तू, तुला तर काहीच कळत नाही.
पण ती मला कधीच कमी करीत नाही माहिती का, तिचा लय जीव आहे माव.
हा दाजी खूप चांगले आहेत.
तिचा जीव आहे माझा जीव नाही का? हा मी कोण आहे मला माहित नाही.
हा, तू बघ.
मला मोबाईल.
तू लय खडूस आहे.
हा
हा तुला पैसे नाही दिले म्हणून मी काय खडूस झाले काय? हा आणि दाजीने पैसे दिले, दाजीने किती चांगले झाले.
हा हा हाय तर दाजी चांगले.
दाजीने माझा मोबाईल विकला. मला मोबाईल आणून द्या, मला माहित नाही तर मी तुम्हाला ना जोपर्यंत तुम्हाला मोबाईल देते तोपर्यंत मी तुम्हाला जेवायला सुद्धा देणार नाही.
अगं पण ते कुठून देणार आता, जाऊन दे ना. का बिना मोबाईलची राहू नाही शकत का?
ए तू का बस आता.
मरणार आहे का तू?
ए तू मरत होती का पैसे वाचून? तू का बस, आमच्या नवरा बायकोच्या मध्ये बोलू नको, तुझ्यामुळे आमच्यात भांडणं लागले.
तू गप, तू गप, तू नको बोल जास्त.
गबस.
हा तू नको बोलू जास्त.
त्याला तिला बुक दे मरू दे.
हा भुकू दे काय भुकू दे.
तो काम झालाय ना बस.
हा
हा तिचं काम झालं, माझा मोबाईलचं वाटोळं करून.
तुला काय करायचं? मी आहे, मी आहे तुला, तुला काय करायचं?
हा
तुला जावं लागलं तेव्हा काही मागायचं असलं का दाजी
मला माहित
हा चालेल ना.
तुला, तुला मी काहीच कमी करणार नाही.
हा जमल.
होतो बाई, बघ ना बाई, काहीच कमी करणार नाही.
हो बाबूराव, हे धरा मोबाईल तुमचा.
काय काय
मरणाचे फोन येऊ राहिले कोणत्या माणसाचे काय माहित त्याच्यावर.
माणसाचे?
हा
माझा फोन माणसाच
काय गं, कोणत्या माणसाचे?
मला काय माहिती, एका नाही दोन दोन जणांचे येतात फोन. आणि तो माणूस म्हणतो काल तू भेटायला नाही आली म्हणे, आज आहे ना डोंगराच्या कडाला भेटायली.
काय म्हटले?
हा
रॉंग नंबर असेल.
अरे रॉंग नंबर, तो खोटा बोला का?
रॉंग नंबर काय याचा?
मग मी खोटं बोल राहिले का? मी खोटं बोल राहिले का?
मग तोच मोबाईल त्याला ऐकला होता ना मी.
हा
तुम्ही कोणाला विचारून माझा मोबाईल विकला?
हा
तुम्ही कोणाला विचारून माझा मोबाईल इकडे आणा, मोबाईल इकडे आणा.
अरे हा मला तेच पाहायचं होतं, तरी म्हटलं तू मा का मोबाईल का देत नाही?
हा.
हा?
आओ.
म्हणजे तू ये धंदे करते का?
अरे
ते तुम्ही भांडण आहे ना नंतर करा, माझे 10,000 रुपये द्या आधी.
ए भाऊ थांब रे आता.
तुम्ही थांबा आधी.
माझे 10,000 रुपये दिलेत मी ऑनलाईन.
अरे भाऊ आमच्या घरातले मोठं वादळ झाले आता.
हा तुम्ही जरा थांबा, आमचं मिटून द्या मग तुम्हाला देता येईल.
हा.
अहो दाजी, म्हणून ना माझ्या बहिणीला तुम्ही आवडत नाही, लक्ष धरा.
हा.
ए,
हा.
हा?
कशाचं काय आवडत नाही फावडत नाही.
हिच्या बाहेर ना अशी नखरे.
हा.
ए, तुझ्याच असं फोन आणा इकडं
हा? ए
ते फोन केले केले डायरेक्ट म्हणनी, हॅलो पिल्लू कुठे आहे तू?
लवकर, फोन द्या तुम्ही. हा.
यो बाबू,
पिल्लू,
हा.
यो बाबा.
ए, अरे काही बी काय बोलतो, भांडण लावून देतो का आमच्यामध्ये?
हं? ए आवदाचे, अरे काय काय पडलं तुला बाको?
भांडणं काय याचे? अहो कार्ड तरी काढून घ्यायचं ना ते.
हं?
हा, कार्ड कशाला दिलं?
आपण हे कुठून पिल्लू राहिलंय?
हं? अरे ये जानवर आहे, जानवर, ये जानवर आहे.
अरे देवा, आता मी काय करू? अरे काय चाललंय?
हा.
तुम्ही फोन द्या इकडे लवकर,
हं?
पैसे द्या.
तुम्ही लवकर फोन द्या.
अरे भाऊ थांब रे, पैसे थांब ना आता.
कोण काय मागती?
पाहू द्या मला, कोणीच फोन होता, पाहून द्या लवकर.
हा
नाही नाही, खरंच सांग मला.
बघा दाजी, तुमचं ना लक्ष नव्हतं हिच्याकडे, ही बाहेर बघा काय काय करते.
अरे मग पाहू तर द्या. ए स्वप्ना, तुझ्यामुळे झालंय हे सगळं, गप्पा.
अगं तुही बहीण आहे ना, त्याच्यामुळे मला फोन दाखवत होती तिच्या आला.
हा. हा,
हा?
अरे
मला आहे ना, मी असे मेसेज वाचलेत बर का, इंग्लिश मध्ये होते, इंग्लिश मध्ये.
हा. हा.
त्यांचं असं प्लॅनिंग होतं, फिरायला जायचं गोव्याला.
हा.
हा, तुम्हाला ते कुठं म्हणल्या का फिरायला जायचं वगैरे?
गोव्याला?
नाही.
फिरायला जायचं त्यांना.
अरे तो नक्की 100% रॉंग नंबर आहे.
रॉंग कशाचा?
अरे रॉंग आम्हाला काय आहे ना, रॉंग नंबर काय आहे ना?
अबा थांबा, रॉंग नंबर आहे त्यांचे. असे गळ्यात आहे ना हात टाकून फोटो होते.
हो.
हा, दोघाचे.
अरे बापरे, हिला कापाव का काय
हा, फोटो होते.
ए अरे ते असे जोडाजोडी करताय ते लोकांना, कोणतरी माझा दुश्मन आहे नक्कीच,
आता?
नाही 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 नाही,
नक्की माझा दुश्मन आहे कोणतरी.
तोय बरा का महाराष्ट्रात दुश्मन झाले तयार.
दुश्मन काय याचं? हा हा.
बघ हा, कळत नाही दाजींना धोका देते का तू?
हा? हा?
ए
या आईची
हा
तू गप ग, तोंड झोपडे.
डुक्कर जावा तेच का
ए गबासा.
मला
डुकरे ये उद्या करते काय मा येरा अशी उद्या करते तू?
हो तुम्ही जा डुक्कर. अहो पण काय उद्योग केले मी?
हा?
तुम्ही मला फोन दाखवा.
नवरा असताना, नवरा असताना, हा?
ए अरे या बाबाला,
नाही नाही, नवरा असताना हे उद्या करते.
ना दाजी बरोबर बोलतायत.
हा?
अहो तुम्हाला फोन तर पाहतो, कोणीच फोन आहे.
अरे याच्या पायी तुला पोर सोर व्हायना. हा.
आता मी बोलले असते माझं तोंड जाईल कोणीकडं.
हा? मसाडे, लाज वाटली पाहिजे तुला, लाज.
तुम्ही फोन द्या इकडं.
अरे भांडणं तुम्ही नंतर करा, ते मला नका सांगू. 10,000 रुपये द्या, 10,000 रुपये द्या मला.
ए भाऊ, ए तू 10,000 नंतर भेटत नाही मा का आता पैसे नाही.
घे, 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 पैसे
मला नका सांगू, 10,000 रुपये द्या.
हा जरा हा मोबाईल घेऊन जाय,
तुझ्याकडे, घे पैसे.
द्या इकडं.
तुला मोबाईल केले मॅम.
मी दुसऱ्याला लेकीन आता कोणाला
तू इकडे दाखव मला.
तिकडे कोणाला एक तिकडे जाऊ दे.
तरी.
अरे मग मोबाईल तर दे.
हा
कशा मोबाईल पाहिजे अजून तिसऱ्याला फोन करायला
हाय,
काय
का?
गुड मॉर्निंग मेरी जान,
हा
अरे
तेव्हा आले का
गुड मॉर्निंग.
देवा,
आईला,
हे पा,
यो बाबा आईला तिला आता घरी गेलो कापी तुझं मी आता हिचा जीवच घेतो आज.
काय
आता मी एक
हा
ग?
काम करतो, तुम्ही मला पैसे दिलेले नाहीत ना, आता काय करतो, हे मेसेज आलाय ना,
हा
हा
गुड मॉर्निंग मेरी जान, यालाच मेसेज करतो, मला खूप गरज आहे 10,000ची.
हा हा वास वास.
दिले दिले मग. <laughs> तुमचं येऊ का मग?
हा मोबाईल त्याला देऊन टाक. हा ये.
हा.
हा, ह्यांच्या जानकडून घ्या पैसे.
हा आता हं, जा.
हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे. तुम्ही माझा मोबाईल पहिले आणून द्या, मला माहित नाही, मी तुम्हाला पहिले सांगते. हा.
कशाला मोबाईल पाहिजे अजून चौथ्याला मेसेज करायला का तुला?
ए गप ग, मेसेज बिसेज मी कोणाला करत नाही असं.
हा दिसायला किती भोळी भाबडी ग आणि रंग किती उतरती.
हा. ए तू नीट बोला, मी तुला पहिले सांगून ठेवते, माझ्यावर असले घाणेरडे आरोप करायचे नाही.
हा
अगं तुला लहान बहीण लहान बहीण शिकू राहिली तुला.
हा. तुम्ही का बसा, तुम्ही
बघा ना.
कसं वागायचं?
का बसा. हा.
तरी मी म्हंटल एवढी सजून धजून काही बसलेली असती. हा,
ए सजून धजून तर तू बसलेली बघ जरा.
वय झालं पण सोय नाही गेली अजून तुझी.
पैसे हा पैसे नाही स्वतः जवळ म्हणे नखरे तर बघ तुझे, आणि उसने पैसे मागायला मला चालली.
हा,
मी नाही असं लोकांना उसने पैसे मागत आणि मजा करत.
अरे मग ते काय? अगं
पण मी असं कुणा जानू पिल्लू सोना बाबू नाही करत बसत.
ए ते खोटे आहे, ते सगळं खोटे आहे. तो मोबाईल वाला ज्याला विकला ना त्याला तर असा मारते ना.
हा
आता जाऊन मी दाखव त्याला कोणाचे मेसेज उरले पाहते ना मी आता.
दाजी, हिला पहिलं झोडून काढा, ही लय नखरे करायला लागली.
नाही रे, हिला आज ठोकी तुझा आज.
हा
हा ए तू गपास ना. ए भामटे, आमच्या घरात भांडणं लावले तुझ्यामुळे, भांडणं झाले आमचे, माझा मोबाईल गेला तुझ्यामुळे.
हा, ऐ जाऊन दे, बरं झालं तू उलटा ते फोन गेल्यामुळे तुझा पितळ उघडा पडला ना.
हा,
ए माझं काय पितळ पितळ उघडा नाही पडलं माहितीये का?
हा,
हा सगळं खोटं आहे ते.
काय खोट आहे?
खोटं आहे ना.
दाजी लक्ष द्या बर का.
म्हणजे मी तिरा त्याला मोबाईल वापला तेव्हा कळालं हिचं काय होते.
तुमचा मोबाईल द्या इकडं, तुमचा मोबाईल द्या इकडं, माझा मोबाईल दे लवकर.
अजिबात त्या अंगाला हात लावायचं, अंगाला हात लावायचा, फटके मारायला.
तू माझा मोबाईल जाता का नाही आता?
हा चालले, निघा निघा
निघ निघ,
हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे, तू लक्षात ठेव,
मला कशी हाकलली, निघ चल इथून.
निघ.
तू लक्षात ठेव, फक्त आता लक्षात ठेव.
हा
लक्षात ठेवीन, लक्षात ठेवीन, जा इथून.
हो, मला मला माहित नव्हतं, आता कळालं आपल्याला पाहिलं ना.
खरंच की हो दाजी, मला वाटलं की असं माझ्या बहिणीचा जीव तुमच्यावर, पण काय जीव नव्हता.
हा हा, नाही नाही, काही नाही जीव काय काही नाही. मग आधी उठते, आंघोळ पांघोळ करते, थाटा माटा मस्त पैकी फ्रेश होती, मेकअप करते.
हो हो.
मला म्हण
होय दाजी, मी एक विचारू का, तुम्ही तिला साड्या बिड्या घेऊन दिलत्या का आता?
आत्याला दोन दिल घेऊन, आणि तुला किती म्हणले?
फक्त दोन का? 4-5?
चार पाच. मग दोन तीन आल्या कुठून?
हा, मग तेच म्हणते, ते तिच्या बाबू पिल्लू सोनाने दिले असेल.
हा हा बरोबर, आता अंड फुटलं बरोबर.
हा, मग लक्ष देत जा, लक्ष देत जा.
नाही आता तिच्या काही ना, आज आज ठोकीतोच तिला, आज सोडणार नाही तिला.
चालतंय. हा, मग काय चहा वगैरे घेत का?
नाही चहा नको, काही नको. आता मी आलो टेन्शन मध्ये लई, आता मला टेन्शन काय आवरायचं नाही.
हा
मी आता जात बरं, आता तुला पैसे दिले, तू काय टेन्शन घेऊ नको.
हा, ठोका तिला जाऊन, टेन्शन फ्री होतात तुम्ही. हा,
कधी देशील तू पैसे?
पाहिजे का तुम्हाला आता माझ्याकडून?
नाही आता नको देऊ, वाटलं तर 2-4 महिन्यांनी.
काय दाजी राहून दे की हो, मी कसं देणार पैसे आता?
बरं राव, चल जाऊ, चल, नको नको देऊ. हा <laughs> चालेल का?
हा, खरंच तुम्ही खूप चांगले मनुष्य. चला हो हो, मी येईल.
येत नाही घरी. हा लक्ष राहू दे बा काय पण खरंच पाय बरं का, तो आवडतो दाजी नाही तर मग काय.
हा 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 हा, चल. हा हा हा, चालेल चालेल, चालतंय.
<laughs>
जाते का मग तुम्ही?
तो नवरा नाही तरी पेताडच आहे.
ते तर आहे.
हा घरी येते का रोज?
हम्म. येते ना, घरातच आहे अजून पण, झोपलेलंच आहे.
झोपले ते का?
हा, बरं जाते का मग तुम्ही?
काय काय साडू आहे बरं. बरं जातो मग मी. हा येऊ का?
हा जा मग. हा हा. बरं झाले बाबा मला पैसे भेटले एकदाचे, सगळं आता माझं नीट होईल. ही ताई ना बरोबरच नाही, दाजी ना खरंच खूप चांगले आहेत. ताई एक नंबरची चिंगूस आहे. पण जाऊन दे, मला तरी आता कुठं ह्यांना पैसे द्यायचे. देईल म्हटलं, पण दाजी स्वतःहूनच बोलले नको देऊ म्हणून. बरं झालं आता जाऊन दे.